हिवाळा चालू झाला की आपल्याला आठवण येते ते डिंक लाडू बनवण्याची. तर प्रत्येक घरामध्ये हिवाळा चालू झाला की डिंक लाडू बनवतात. तर आपण हे 2 किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेले आहेत. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. सोपी रेसिपी आहे, एकदम एकदम प्रमाणबद्ध सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हालाही आवडेल. तर आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, बिलकुल तुपाचा वापर केलेला नाही भाजायला पण आणि असा पण, तरी एकदम मस्त बनलेले आहेत, खूप छान झालेले. तर अशा पद्धतीने एकदा बनवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आज आपल्याला बनवायचे आहेत डिंक लाडू 2 किलोच्या प्रमाणामध्ये. तर ही 1 किलो खारीक घेतलेली आहे आणि हे 1 किलो खोबरं घेतले. असं छान बघून घ्यायचं आहे आपण. हे आता थंडीचे दिवस चालू होतात, त्यामध्ये प्रत्येकाने खाल्ले तरी चालतात आणि बाळंतणीसाठी जे बनवतात डिंक लाडू तशा पद्धतीने बनवायचे आहेत आपल्याला. तर आपल्याला अगोदर खारीक फोडून घ्यायची. आपल्याला खारीक फोडून घ्यायची. तर एकदम सोप्या पद्धतीने कशी खारकीची पावडर बनवायची ते पाहूया अगोदर. हे जर तुमच्या इथे उन्हाची सोय नसेल तर थोडीशी हलकीशी गरम करून घेतली तरी चालेल. मी उन्हामध्ये ठेवली होती 2 दिवसासाठी. तर आता याला फोडून घ्यायचे. या दिवसामध्ये थोडीशी अशी चिमल्यासारखी असते खारीक. काय करायचं आहे का पिशवीमध्ये भरायची आपल्याला. तर आपल्याला अशी ही थोडी थोडी घेऊन याला असे पॅक हे करायची, असे गुंडाळायचे आणि असं सर्व बाजूने असं जड वस्तूने कुठल्याही पेरा असू द्या किंवा एखादा हातोडा असला तरी चालेल. अशी एकदम झटपट होते आणि सोपी पद्धत आहे ही. अशी एक एक खारीक फोडत बसण्यापेक्षा. तर ह्या कापडी पिशवीमधून काढून घ्यायची खारीक. बघूया आपण, मस्त झाली. थोडीशी जी राहिली शिल्लक ती परत डबल त्यातलं बी आणि असे मागच्या साईडचे जे असतं देठाकडच्या साईडला ते काढून घ्यायचे आणि अशी बारीक करून घ्यायची. म्हणजे आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये करायचे, त्यामुळे एकदम बारीक अशी झाली पाहिजे. असे आपल्याला सर्व खारीक फोडून घ्यायचे आता अशाच प्रकारे.
तर ही खारीक आपण अशी बारीक फोडून घेतलेली सर्व. खारीक शक्यतो काळी असते ती घ्यायची किंवा दुसरी घेतली तरी चालेल, पण ही चांगली असते, थोडीशी अशी मासाळू असते त्यामुळे ही घ्यायची. अशी मस्त बारीक केलेली म्हणजे मिक्सर ग्राइंडरमध्ये पटकन बारीक होते त्यामुळे. तर आता आपल्याला ही फोडलेली खारीक हलकीशी भाजून घ्यायची, जास्त नाही कडक करायची, पण लो फ्लेमवरती अशी गरम करून घ्यायची. तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण कडक बनवून घेऊ शकतो. म्हणजे काय होतं ना, आपण जे डिंक लाडू बनवणार आहोत ते जास्त दिवस टिकतात, त्यामुळे असे खारीक किंवा खोबरं पण जर व्यवस्थित भाजून घेतलं, लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आपल्याला, हलकीशी भाजायची, थोडीशी गरम झाली की लगेच काढून घ्यायची. नुसती खारीक पावडर जरी बनवून ठेवली तरी पण ती सुद्धा महिनाभर टिकते छान. आता छान गरम झाली, हिला काढून घ्यायची. आता काय होतं ना, थंड झाली की ते आपोआप कडक बनते. थंड होण्यासाठी तिला एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला सर्व खारीक हलकीशी भाजून घ्यायची. तर ही आता भाजलेली खारीक थंड झाली, आपल्याला थोडी थोडी मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. बघू शकता मस्त कडक बनलेली, आणि थोडी थोडीच घ्यायची, नाहीतर आपलं भांडं खराब होऊ शकतं. आणि याची आपल्याला आता पावडर बनवून घ्यायची. तर आता मस्त अशी ही खारीक पावडर तयार झालेली बघू शकता. खूप बारीक नाही बनवायची, अजून बारीक बनवायची असेल तरीसुद्धा होऊ शकते. मस्त अशी झालेली. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व खारीक बनवून घ्यायची पावडर. तर ही मस्त अशी आपली खारीक पावडर घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तयार झालेली. तर आता मस्त आपली ही खारीक पावडर तयार आहे. तर आपल्याला आता खोबरं बघायचं आहे. तर आता आपल्याला खोबरं कापून घ्यायचं आहे.
खारीक एकदम सोप्या पद्धतीने कशी पावडर बनवली ते पाहिलं. तर आता आपण खारीक साईडला ठेवून द्यायची आणि खोबरं कापून घ्यायचं, पण बाकीचं सामान नंतर पाहणार आहोत. तर खोबऱ्याला असे छोटे छोटे अशा पद्धतीने कापून घ्यायचे किंवा खिसून घेतलं तरी चालेल. आणि हे 1 किलो खोबरं आहे, तर यातील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे कमी केलं तरी चालेल अजून. तुम्ही असे एरवी खाण्यासाठी जर बनवत असाल तर खोबरं कमी घातलं तरी चालेल, पण बाळंतणीसाठी जर असेल तर एवढं खोबरं वापरायलाच हवं. कापून घ्यायचं खोबरं. या अगोदर पण मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, डिंक लाडू, ड्रायफ्रूट्स लाडू, मखाण्याचे लाडू, म्हणजे आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी प्रतिकारशक्ती वाढवली जाते अशा डिंक लाडूमुळे. तर याचे भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत मी. तर हे अशा प्रकारे आपल्याला सर्व खोबरं कापून घ्यायचे. तर आपल्या डिंक लाडूसाठी ही खारीक पावडर आपण बनवून घेतलेली, ती कशी बनवली ते पाहिलं आपण. आणि आता हे खोबरं असं पातळ कापून घेतलं आहे. हे मगजबी आहे 100 ग्रॅम, काजू आहे 60 ग्रॅम, बदाम 200 ग्रॅम, ही गोडंबी म्हणतात ह्याला, ही गोडंबी आहे 50 ग्रॅम आणि 125 ग्रॅम हा डिंक आहे. तर आपल्याला या सर्व वस्तू भाजून घ्यायच्या, फक्त खारीक पावडर नाही भाजायची, हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही. तर आपण पॅन ठेवला आहे तापण्यासाठी. अगोदर हे पंपकिन बी जे आहे ते भाजून घ्यायचे. आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच हलकंसं भाजायचं आहे, फक्त लाडू लवकर खराब होऊ नये म्हणून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे लाडू छान महिनाभर टिकतात आणि हे सर्व तेलबिया असतात, त्यामुळं त्यामधील मॉइश्चर कमी होतं आणि खराब होत नाहीत लवकर.
तर आता हे छान भाजलेले आहे. आपल्याला सर्व जिन्नस वेगवेगळ्या भाजायचे म्हणजे बारीक करण्यासाठी. त्या टाकायचे काजू. काजू पण भाजून झाले. काही गोडंबी, ही गोडंबी बिबे असतात, बिब्यामध्ये त्यातल्या काढलेले असतात, हे खूप पौष्टिक असतात. बाळंतणीसाठी जर म्हणलं तर हे एकदम महत्त्वाचे असतात. तर तुम्ही जर कधी डिंक लाडू बनवत असाल बाळंतणीसाठी तर हे गोडंबी आवर्जून घालायची. गोडंबी पण भाजून झालेली. आता बदाम भाजायचे. तर बदाम पण भाजून झालेले. आता आपल्याला डिंक असाच भाजायचा आहे. शक्यतो तळून घेतात पण नाही तळायचं आपल्याला, फक्त त्याची पावडर व्हावी म्हणून हलकासं गरम करायचं आहे. तो असं मस्त फुलतो, पण जे कच्चा खाल्ला तर तो जास्त पौष्टिक राहतो, त्यामुळे तळून नाही घ्यायचं आपल्याला, काढून घ्यायचं आहे. शक्यतो कच्चीच पावडर बनवायची त्याची. आता टाकायचं आहे खोबरं. खोबरं लगेच भाजलं जाईल. असं आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं म्हणून असं पातळ कापून घ्यायचं. तर अशाच प्रकारे खोबरं पण भाजून घ्यायचं आपल्याला. तर या सर्व जिन्नस आता थंड झाल्यात भाजून. आता ह्यांची अगोदर आपल्याला पावडर बनवून घ्यायची. थंड झाल्यात पावडर बनवून घ्यायची आपल्याला ह्याची. तर अगोदर डिंकाची पावडर बनवून घेऊ.
अजून थोडंसं फिरवावं लागतंय. डिंकामुळे हाडं बळकट होतात आपली, त्यामुळेच प्रथा आहे की हिवाळ्यामध्ये असे डिंक लाडू बनवतात. अशी पावडर झाली आता डिंकाची. तर आता काजू त्याची पावडर बनवून घेऊ. काजूची पण पावडर बनवून झाली. आता ही गोडंबीसुद्धा पावडर झाली त्याची. आता बदाम 2 वेळा करायचे. तर हे बदाम पण झालेले आहेत बारीक करून. आता हे मगज बी किंवा पंपकिन बी म्हणतो आपण, पण बारीक झाले. तर सर्व जिन्नस आपले बारीक झालेले आहेत. तर आता आपल्याला हे खोबरं बारीक करून घ्यायचे. हे खोबरं पण बारीक म्हणजे असं जाडसरच घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. परत आपल्याला एकदा फिरवून घ्यायचे सर्व जिन्नस. तर खोबरं बारीक करून झाले, त्यामध्ये आता आपण ही खारीक पावडर मिक्स करायची. आणि हे आपण ड्रायफ्रूट्स त्यांची जी पावडर बनवून घेतलेली ते पण मिक्स करून घ्यायचे. आणि हा 1 कप गूळ घेतला बारीक कापून. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर पिठी साखर बनवून टाकायची त्याच्यामध्ये. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याला आता परत मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर हे असं सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाडू बनवता आले पाहिजे. तर आता हे सर्व मिश्रण अशाच पद्धतीने मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, मिक्सर ग्राइंडरमध्ये. तर हे सर्व बारीक करून झाले, मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये पिस्त्याचे काप घालायचे थोडे. त्याचे लाडू वळून घ्यायचे आपल्याला, बघूया, नाहीतर नाही आले तर थोडंसं तूप घालायचं. हव्या तशा आकारात, छोटे मोठे. तर मस्त असे खुसखुशीत आपले डिंक लाडू तयार झालेले आहेत. बाळंतणीसाठी एकदम परफेक्ट असेच बनवा, किंवा आपण एरवी हिवाळ्यामध्ये बनवतो ना तसेच अशाच पद्धतीने बनवा. एकदम पारंपरिक आपली पद्धत आहे. तर सर्व असेच बनवून घ्यायचे. तर हे परफेक्ट आपले डिंक लाडू तयार झालेले आहेत. हिवाळ्यामध्ये आपण बनवतो, तर ह्या पद्धतीने असे बनवून पहा किंवा बाळंतणीसाठी सुद्धा बनवू शकता. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने ऑर्डर जरी तुम्हाला घ्यायची असेल तरी अशा पद्धतीने बनवू शकता. फक्त ह्यामधील गोडंबी आहे ती स्किप करायची. तर तुम्हाला कसे वाटले हे डिंक लाडू कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. फोडून दाखवते, बघू शकता बिन तूप वापरता, तुपाची पण गरज नाही, तरीसुद्धा एकदम मस्त असे परफेक्ट झालेले आहेत. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा एक वेळा आणि मला कमेंट करा की कसे झाले ते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.